सन 2025च्या रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत लोकांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी श्री मोटार ड्रायव्हिंग स्कूलच्या ग्राउंडवर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी श्री मोटार ड्रायव्हिंग स्कूलतर्फे मलकापूर नगरपालिकेतील कचरा गाडीवरील चालकांना सन्मान देशाचा सन्मान चालकांचा या घोषवाक्याअंतर्गत शाल, श्रीफळ व प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्रीमती विंदा गुरावे, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक अमोल कदम, कराड शहर वाहतूक शाखेचे पोलीस उपनिरीक्षक श्री कांबळे व इतर मान्यवर उपस्थित होते. सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विंदा गुरावे यांचा सत्कार श्री मोटार ड्रायव्हिंग स्कूलच्या संचालिका सौ वैशाली यादव यांच्या हस्ते करण्यात आला. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय कराड यांच्या मार्गदर्शनाखाली श्री motor driving school, KJN motor driving school व देसाई मोटार ड्रायव्हिंग स्कूल यांच्यातर्फे प्रशिक्षणार्थ्यांना हेल्मेटचे वाटप करण्यात आले. यावेळी सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक अमोल कदम यांनी रस्ता सुरक्षा अभियानाबाबत व हेल्मेट वापराबाबतचे फायदे यावर मार्गदर्शन केले. सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्रीमती विंदा गुरावे यांनी रस्ते सुरक्षाबाबत जनजागृती व वाहन चालवताना नेहमी घ्यावयाची काळजी याबाबत मोलाचे मार्गदर्शन केले. श्री मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक श्रीरंग यादव यांनी आभार व्यक्त करत या कार्यक्रमाची सांगता झाली.
नमस्कार, मी श्री ड्रायव्हिंग स्कूल मलकापूर, कराड, उंब्रज, पाटण ब्रँचचे संचालक श्री श्रीरंग यादव. आज रस्ता सुरक्षा अभियान 2025 निमित्त जो आम्ही उपक्रम राबवले आहे, त्या उपक्रमामध्ये मलकापूर नगरपंचायत येथील कचरा गाडीवरील कर्मचारी यांचा सन्मान चालकाचा सन्मान देशाचा असा प्रशस्तीपत्र, शाल, नारळ देऊन सत्कार करण्यात येत आहे. शिवाय जे ड्रायव्हिंग स्कूलला ट्रेनिंगसाठी विद्यार्थी आहेत त्यांना हेल्मेट देऊन त्यांचा दिलेले आहे, हेल्मेट दिलेले आहे. श्री ड्रायव्हिंग स्कूल ड्रायव्हिंग स्कूल क्षेत्रामध्ये 25 वर्ष झालं कार्यरत असून ह्या 25 वर्षाच्या कालावधीमध्ये जो बदल होईल त्या बदलाप्रमाणे ड्रायव्हिंग स्कूल क्षेत्रामध्ये बदल करून उत्तम चालक निर्माण करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहे. सर्व प्रकारचे मॉडेल आमच्याकडं ड्रायव्हिंग प्रशिक्षणासाठी उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये ब्रिझा, वेर्ना, डिझायर, स्विफ्ट, स्कॉर्पिओ अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या आम्ही प्रशिक्षणासाठी चालकांना देत आहे. शिवाय स्कूटी ट्रेनिंग हा नवीन उपक्रम आम्ही चालू केलेला आहे. ड्रायव्हिंग स्कूल क्षेत्रामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला चांगल्या पद्धतीचे प्रशिक्षण देऊन शून्य अपघात माझी जबाबदारीची जाणीव करून आम्ही देत आहे. आमच्या ड्रायव्हिंग स्कूल ट्रेनिंग स्कूलमध्ये ज्या विद्यार्थ्यांना गाडीचं प्रशिक्षण घ्यायचं आहे, त्यांनी आमच्या तिन्ही ब्रँचमध्ये कुठेही प्रवेश घेऊन या उत्तम संधीचा लाभ घ्यावा. धन्यवाद.